मित्रांनो नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रीतम निकम आज तुमच्याशी विकासाबद्दल बोलतो आहे. पण तो विकास आकड्यांचा नाही, तो विचारांचा, धोरणाचा आणि सामाजिक न्यायाचा आहे. नंदुरबार सारखा आदिवासी जिल्हा वर्षानुवर्ष महाराष्ट्राच्या विकास प्रवाहाच्या बाहेर राहिला. आदिवासी भाग म्हणजे मागास, आदिवासी भाग म्हणजे दुर्गम आणि दुर्लक्षित जिल्हा अशी एक मानसिकता तयार झाली होती. परिणाम काय झाला? रोजगारासाठी स्थलांतर, शिक्षणाच्या मर्यादा, उद्योग धंद्यांचा अभाव आणि विकासाची वाट पाहणारा समाज. हा प्रश्न नंदुरबारचा नव्हता, हा प्रश्न महाराष्ट्राचा नव्हता, तर हा प्रश्न संपूर्ण देशाच्या विकासाच्या मॉडेलचा होता. विकास जर फक्त शहरांभोवती फिरत असेल तर शेवटचा माणूस कधीच पुढे जाऊ शकत नाही. आणि इथेच राजकीय इच्छाशक्ती महत्वाची ठरते. खरं तर याच राजकीय इच्छाशक्तीला सामोरे ठेवून मित्रांनो, खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा नेतृत्व विकासाची व्याख्या बदलतं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासाला नवा दृष्टिकोन दिला. विकास म्हणजे फक्त रस्ते आणि इमारती नाहीत, विकास म्हणजे फक्त आणि फक्त आर्थिक सहभाग नाही, तर प्रत्येक जिल्ह्याच्या बाबतीत विचार करणं. आणि म्हणूनच जागतिक बँकेच्या सहकार्याने जिल्हानिहाय आर्थिक मोजमाप सुरू झालं आणि डेटावर आधारित निर्णय झाले. मागास जिल्ह्यांसाठी स्वतंत्र विकास धोरण आखण्यात आलं. या धोरणाच्या खाली या धोरणाच्या माध्यमातून आणि त्याचा परिणाम बघता आज स्पष्टपणे तो आपल्याला सगळ्यांना सामोरे दिसतो आहे. दावोस दोन हजार सव्वीस जागतिक व्यासपीठ, ज्या ठिकाणी नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्याचा उल्लेख होतो आणि तब्बल एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर चार हजार कोटी रुपयांची औद्योगिक गुंतवणूक करण्यात येते. नंदुरबारमध्ये हे सगळं शक्य आहे. इथलं स्थलांतर थांबवण्यासाठी, इथल्या माणसांना रोजगार देण्यासाठी, इथल्या माणसांचं भवितव्य ओळखण्यासाठी खरं तर हा आकडा महत्वाचा आहे, पण त्याहून जास्त महत्वाचा आहे तो संदेश. तो संदेश असा आहे की आदिवासी जिल्हा म्हणजे जोखीम नाही, तर आदिवासी जिल्हा म्हणजे संधी आहे. आणि आज नंदुरबार फक्त योजनांचा लाभार्थी म्हणूनच ओळखला जाणार नाही जाणार नाही तर नंदुरबार राज्याच्या अर्थव्यवस्थेचा सक्रिय भाग बनतोय. उद्योग आले म्हणजे रोजगार येतो, उद्योग आले म्हणजे रोजगार आला आणि रोजगार आलं म्हणजे स्थलांतर थांबतं आणि स्थलांतर थांबलं की समाज स्थिर होतो. हा बदल फक्त आर्थिक नाही, हा बदल फक्त सामाजिक नाही, तर हा बदल म्हणजे प्रत्येक माणसाला नवसंजीवनी देणारा आहे. या माध्यमातून या प्रत्येक आदिवासी युवकाला, इथल्या सर्वसामान्य युवकाला स्वतःच्या गावात स्वतःच भविष्य दिसायला लागेल. हीच खरी खरी सामाजिक आणि समरस प्रगती आहे असं मला या ठिकाणी खरं तर सांगायला वाटतंय. मित्रांनो, हा विकास कोणाच्या कृपेचा परिणाम नाही. मित्रांनो, हा विकास म्हणजे स्पष्ट धोरण, स्थिर सरकार आणि सक्षम नेतृत्वाचा परिणाम आहे.
हा परिणाम आपण सगळेजण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने हे दाखवून दिलं आहे की विकास सर्वसमावेशक असू शकतो. आज नंदुरबार मागे राहिलेला जिल्हा अजिबात नाही. नंदुरबार म्हणजे आज राज्याच्या विकास कथेचा महत्वाचा केंद्रबिंदू बनतो आहे. आज नंदुरबार नंदुरबार हे विकासाचं मॉडेल बनत आहे आणि हा प्रवास अजून सुरू आहे. हा प्रवास आज सुरू झालेला आहे, तो सुरू असणार आहे, पण त्याची दिशा देखील योग्य आहे आणि जेव्हा दिशा योग्य असते तेव्हा भविष्य अधिकच उज्ज्वल असतं. नंदुरबार आज जागतिक पटलावर चमकत आहे. नंदुरबार फक्त आज भारताच्या नव्हे, महाराष्ट्राच्या नव्हे तर नकाशावरचा जिल्हा नाही, तर नंदुरबार आज सामाजिक न्याय, आर्थिक सहभाग आणि समावेशक विकासाचं केंद्रबिंदू, समावेशक विकासाचं प्रतीक बनणार आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा आणि पुढच्या काळामध्ये नंदुरबारमध्ये अधिक अधिक गुंतवणूक आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आपल्याला इथे स्थलांतर करण्याची आवश्यकता पडू नये इतकाच आशावाद माफकपणे व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.